अभिनेत्री जुई गडकरी ठरलं तर मग मालिकेतून सायली या भूमिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मात्र अभिनेत्री जुई गडकरीने तिच्या आयुष्यात अनेक वाईट काळ अनुभवला आहे. कारण पुढचं पाऊल मालिकेच्या वेळी अभिनेत्रीला रिमोटाईज अथॉरिटीज आणि प्रोलेक्टिन ट्यूमर यांसारखे भयंकर आजार झाले होते. 7-8 वर्ष औषध उपचार करूनही यातून ती बरी होत नव्हती. शेवटी स्वामींचं नाव घेऊन योग साधनेने तिने या आजाराशी मात दिला आहे. पण या प्रवासात तिला एका व्यक्तीने साथ दिली होती. याबद्दल बोलताना जुई गडकरी म्हणाली, अभिनेता प्रसाद लिमयेने मला खूपच मोठी साथ दिली, आधार दिला आणि मला या आजारातून बाहेर काढलं. प्रसाद लिमये आणि जुई गडकरी यांनी पुढचं पाऊल या मालिकेत एकत्र काम केलं होतं. तेव्हापासूनच या दोघांची घट्ट मैत्री आहे. या मैत्रीबद्दल जुई गडकरी म्हणाली की, माझ्या मित्राने प्रसादने मला या आजारातून बरं केलं. प्रसाद आणि त्याचा भाऊ यशने दोघांनीही मला या आजारातून बाहेर काढलं आहे, मला विश्वास मिळवून दिला, असं अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली. तर अभिनेत्री जुई गडकरी तुम्हाला आवडते का हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.